नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण खूपच महत्त्वाच्या किचन टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मी किचन टिप्ससोबत नवनवीन रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर अपलोड करत असते, तर बघायला अजिबात विसरू नका. तर पहिली टीप आपण बघूया, कांदा कापताना डोळ्यात पाणी येऊ नये यासाठी ट्रिक. कांदा 15 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, मग कापा, यामुळे डोळ्यात पाणी येणार नाही. मसाले जास्त काळ ताजे राहण्यासाठी मसाले काचेच्या हवाबंद बाटलीत ठेवा आणि त्यात थोडं मीठ टाका. चपाती मऊ राहण्यासाठी पीठ मळताना थोडं दूध आणि 1 चमचा तेल घाला. दुसऱ्या दिवशीही पोळी मऊ राहील. चौथी टीप, भेंडी चिकट होऊ नये यासाठी कापताना पिठात घोळून घ्या किंवा लिंबाचा रस घाला. बासुंदी पटकन बनवायची असेल तर दूध कमी आचेवर आटवत राहण्यापेक्षा त्यात खवा म्हणजेच मावा घालून उकडा. दह्याला घट्ट टेक्स्चर यावं यासाठी दही सेट करताना झाकणाखाली लाल मिरचीचा दाट ठेवावा. नारळाचं खोबरं जास्त दिवस ताजं ठेवण्यासाठी फ्रीझरमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवा. चव आणि रंग बदलत नाही, नक्की करून बघा. तूप पटकन तयार करायचं असेल तर लोणी गरम करताना 1 चमचा दही घाला, तूप पटकन सुटेल.
नववी टीप, आलं लसूण पेस्ट जास्त दिवस टिकवण्यासाठी काय करायला पाहिजे? तर आलं लसूण पेस्ट जास्त दिवस खराब न होण्यासाठी पेस्ट करताना थोडं मीठ, तेल आणि हळद घाला. 2 महिने अद्रक लसणाची पेस्ट खराब होणार नाही. 10वी टीप, दूध उकळताना उतू जाऊ नये यासाठी भांड्यात चमचा आडवा ठेवला की दूध उतू जात नाही. 11वी टीप, तेलाचा वास कमी करण्यासाठी परत गरम करताना त्यात 2 ते 3 पानं पुदिन्याची टाका, यामुळे तेलाचा वास कमी होईल. बटाटे सोलायला सोपे करण्यासाठी बटाटे पटकन सोलले जावे यासाठी बटाटे उकडून लगेच थंड पाण्यात टाका, साल पटकन हाताने निघेल. 13वी टीप, कोणतीही डाळ पटकन शिजवायची असेल तर डाळीमध्ये चणा डाळ आणि तूर डाळ पटकन शिजत नाही, तर या डाळी पटकन शिजायच्या असतील तर प्रेशर कुकरमध्ये थोडं तेल घाला, त्यानंतर मग त्यामध्ये डाळ घाला. अर्ध्या वेळेत डाळ शिजेल आणि तुमच्या गॅसची बचत होईल आणि वेळेची सुद्धा बचत होईल. 14वी टीप, फळं लवकर पिकवण्यासाठी कच्ची फळं आंबा, पेरू पेपर बॅगमध्ये सफरचंदासोबत ठेवा, लवकर पिकतील. नक्की करून बघा. आता 15वी टीप, ही टीप तुम्ही कधीच ऐकली नसेल किंवा बघितली सुद्धा नसेल, यूट्यूबवर तर पहिल्यांदाच ऐकत असाल. तर बघा, चहा सुगंधी आणि चविष्ट बनवण्यासाठी उकळताना एक चिमूटभर यामध्ये मीठ टाका. चहा खूपच टेस्टी आणि मस्त लागतो, तुम्ही नक्की करून बघा. आता 16वी टीप, लोणचं बुरशीपासून वाचवण्यासाठी काय करायला पाहिजे? लोणच्याच्या बाटलीमध्ये वरून मोहरीचं तेल म्हणजेच सरसोचं तेल घालून त्या बाटलीला चांगलं झाकण घट्ट लावून ठेवा, म्हणजे लोणचं बरेच दिवस तुमचं खराब होणार नाही आणि स्वादिष्ट सुद्धा लागेल.
17वी टीप, भाताला सुगंध येण्यासाठी शिजवताना एक पान तमालपत्राचं टाका, भाताला खूप छान सुगंध येतो. आता 18वी टीप, कोथिंबीर ताजी ठेवण्यासाठी किचन टॉवेलमध्ये गुंडाळून डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवा. 10 दिवसापर्यंत कोथिंबीर अजिबात खराब होत नाही. 19वी टीप, गाजर नरम पडले असतील तर एका भांड्यामध्ये पाणी घ्या आणि त्या पाण्यामध्ये गाजर ठेवून ते भांडं फ्रीजमध्ये ठेवा. काही वेळाने गाजर कडक होईल आणि फ्रेश सुद्धा होईल. आता 20वी टिप्स, पोट दुखत असेल तर रोज जेवणामध्ये हिंग तर खाच, याशिवाय पोट जर जास्त दुखत असेल तर एक ग्लास पाण्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून प्या, नक्कीच आराम होईल. तरीही पोटदुखी कमी झाली नाही तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन किचन टिप, हेल्दी टिप आणि ब्युटी टिप्स आणि नवनवीन रेसिपी बघण्याकरिता superfood hacks by Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा खूप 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 धन्यवाद. हाईपचं बटन सुद्धा नक्की प्रेस करा, शेअर करा, लाईक करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि नेहमी हसत राहा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Superfood Hacks by Manisha.